मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र, त्या चरित्रातील कथानक बघत आहोत. आजचा या चरित्राचा भाग सद्गुरूंच्या चरणारविंदी समर्पण करूया. आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे त्यांना अभिवादन करूया. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज सकाळी पाच वाजता सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं प्रवचन प्रसारित केलं जातं आणि दररोज सकाळी अकरा वाजता क्रमशः श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचा भाग प्रसारित केला जातो. सर्वांनी आमच्या या यूट्यूब चॅनलवरच्या या दोन्ही सेवांचा लाभ घ्यावा. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्राचे आत्तापर्यंतचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर त्यांनी ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची जी प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये पहिल्यापासून आत्तापर्यंतचे सर्व भाग त्यांना ऐकायला मिळतील. आणि या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे जर दररोजच्या प्रवचनाची आणि दररोजच्या चरित्र भागाची लिंक जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवी असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेल्या आहेत. त्या लिंकद्वारे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता आणि तुम्हाला दररोज चरित्र भागाची लिंक त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पाठविण्यात येईल. चला, आजचा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रातला कथाभाग आता आपण सर्वजण पाहूया.
श्री तुकामाईंना भेटण्याच्या अगोदर श्री महाराज अनेक संत सत्पुरुषांना भेटले होते, पण तुकामाईंना पाहताच त्यांच्या मनाला अत्यंत समाधान वाटलं आणि आपल्याला जे पाहिजे ते यांच्याजवळ खात्रीने मिळेल असा विश्वास उत्पन्न झाला. तुकामाईंची ब्रह्मनिष्ठा, प्रेमळपणा, निस्पृहता आणि दीनवत्सलता पाहून श्री महाराजांची चित्तवृत्ती त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे चिकटली. त्यांनी अगदी मनापासून नऊ महिने गुरुची जी सेवा केली तिचे नुसते वर्णन ऐकून सुद्धा अंगावर शहारे येतात. इतकंच नव्हे तर आपण गुरूंशी कसं वागावं हे एवढ्या लहान वयामध्ये त्यांना कसं कळलं याचं राहून राहून आश्चर्य वाटतं. श्री महाराज तुकामाईंची सेवा कशी करीत असत ते पहा. तुकामाई उठण्यापूर्वी आपण उठावं आणि रात्री त्यांचे पाय दाबून देता देता त्यांना झोप लागली म्हणजे त्यांच्या पायापाशी आपण बसावं. याचा परिणाम म्हणजे नऊ महिने श्री महाराजांना झोप घेता आली नाही. एखाद्या सावलीप्रमाणे तुकामाईंच्या मागे सदा असावं. ते धावतील तिकडे आपण धावावं, ते जातील तिथे आपण जावं, ते बसतील तिथे आपण मागे उभं राहावं. घरामध्ये इतर पुष्कळ माणसे असताना ते काम करतील ही वाट न पाहता किंवा तुकामाईंच्या आज्ञेची वाट न पाहता पडेल ते काम मोठ्या आवडीने स्वतः आपण करावं. नदीवरून पाणी आणावं, ते तापून त्यांना स्नान घालावं, पाट पाणी करून त्यांच्या जेवणाची तयारी करावी आणि ते विश्रांती घेत असता आपण त्यांना पंख्याने वारा घालावा. तुकामाई कित्येक वेळा घरी जेवीत नसत आणि बाहेर गेले तर उभ्या उभ्याच हातावर घेऊन कांदा भाकरी खात. अशा वेळी श्री महाराजांना उपवास घडे आणि बऱ्याच वेळा दोन दोन तीन तीन दिवस असं अन्न पाण्या वाचून जात. तुकामाईंची बालवृत्ती असल्याने त्यांना कसलेही बंधन नसे. ते वाटेल तेव्हा वाटेल तिकडे जात. तसेच आता एक सांगत तर थोड्या वेळाने बरोबर त्याच्या उलट सांगत. कधी ते अगदी शांतपणे सेवा घेत तर कधी अगदी उग्र बनून श्री महाराजांना झिडकारून टाकीत. कधी लोकांजवळ त्यांची स्तुती करीत तर कधी सर्वांसमोर यथेच्छ निंदा करीत. कधी सापडेल ते हाती घेऊन मार देत तर कधी पोटाशी धरून पाठीवरून हात फिरवीत.
हे सर्व जरी खरं असलं तरी त्यांचं व श्री महाराजांचं इतकं मनोमिलन झालेलं होतं की त्यांना लागणाऱ्या गोष्टी आज्ञा होण्याच्या आधीच श्री महाराज आपोआप करीत असत. तुकामाईंना तहान लागणार असली तर ती लागून त्यांनी पाणी मागण्याच्या आत श्री महाराजांनी त्यांच्या समोर पाणी हजर करावं. अशी सेवा करता करता जागृतीमध्ये व स्वप्नामध्ये एका तुकामाई वाचून अन्य कशाचेही चिंतन श्री महाराजांनी त्या काळात कधी केलं नाही. तुकामाई एकदा शेतामध्ये एका वडाच्या झाडाखाली बसले होते. श्री महाराज मागे उभे होतेच. त्यांना हाक मारून ते म्हणाले, अरे या पा झाडाची पानं तोड पाहू. श्री महाराज लगेच झाडावर चढले आणि पानं तोडून गोळा करू लागले. त्यातली काही पानं खाली तुकामाईंसमोर पडली. ती हातामध्ये घेऊन त्यांनी पाहिलं तर त्यांना दूध सुटलेलं होतं. ते पुन्हा बोलले, अरे पुरे झाले, पानं तोडले तर त्या झाडाला त्रास होतो, बघ त्यातून दूध गळतंय, म्हणून तोडलेली पानं जिथल्या तिथे लावून टाक. अशी ही आज्ञा होताच त्यावर काहीही विकल्प न काढता, कोणतंही दुरुत्तर न करता श्री महाराजांनी तोडलेलं एक एक पान तोडलेल्या ठिकाणी लावण्याचा क्रम सुरू केला. तोडलेली सर्व पानं झाडाला लावून श्री महाराज तुकामाई समोर हात जोडून उभे राहिले. तेव्हा ते म्हणाले, शाबास, याला म्हणतात आज्ञापालन. एके दिवशी पहाटे पहाटेच श्री तुकामाई बाहेर पडले आणि गावापासून दोन तीन मैल दूर असलेल्या ऊसांच्या मळ्यात जाऊन बसले. काही वेळाने मळ्याचा शेतकरी तिथे आला आणि त्यांना पाहून त्याला आनंद झाला. त्याने वीस पंचवीस ऊस तोडले आणि तुकामाईंसमोर आणून ठेवले. श्री महाराज बरोबर होतेच. त्यांना ते म्हणाले, बांध याची मोळी बांध आणि घेऊन चल. श्री महाराजांनी त्या सगळ्या ऊसांची मोळी जेव्हा बांधली तेव्हा तीन माणसांना उचलणार नाही एवढी ती जड झाली. त्या शेतकऱ्याच्या मदतीने श्री महाराजांनी ती मोळी आपल्या मस्तकावर घेतली आणि ते तुकामाईंच्या मागे चालू लागले. तुकामाई थोडा वेळ चालले, पण नंतर इकडे तिकडे पळू लागले. हे देखील ते एवढं मोठं ओझं डोक्यावर घेऊन त्यांच्या पाठोपाठ पळू लागले आणि ते जिकडे जातील तिकडे हेही गेले. असा प्रकार करीत ते दोघेजण कसे बसे एकदाचे गावात आले. इकडे आण ते ऊस असे ओरडून तुकामाईंनी सगळे ऊस अस्ताव्यस्त फेकून दिले आणि गावच्या लोकांनी प्रसाद म्हणून ते नेले.
असंच एकदा नदीवर स्नानाला गेले असताना श्री महाराजांना तुकामाईंची आज्ञा झाली की डोहात उडी मार. त्याप्रमाणे त्यांनी मागचा पुढचा कोणताही विचार केला नाही आणि डोहात उडी मारली. पण वर येण्याची आज्ञा नसल्यामुळं श्री महाराज तसेच पाण्याच्या तळाशी दम कोंडून बसून राहिले. इकडे तुकामाईंनी आपणहून आरडाओरडा केला आणि गावचे सगळे लोक जमा केले. मोठ्याने शोक करू लागले आणि म्हणू लागले की माझा बाळ बुडाला, कुणाचा मुलगा होता माहीत नाही, मी हे काय केलं, मला केवढं पाप लागेल. अनेकांनी त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न केला आणि डोहामध्ये गळ टाकून पाहिला, परंतु श्री महाराजांचा पत्ता लागेना. हा सर्व प्रकार कितीतरी वेळ चालू होता. दोन तीन तास झाले. मग त्यांना काय वाटले कोणास ठाऊक. श्री तुकामाई ओरडले, बाळ तू आता बाहेर आला नाहीस तर मी डोहात उडी टाकून जीव देतो. असं बोलल्याबरोबर पाण्यातून उसळी मारून श्री महाराज वर आले आणि श्री तुकामाईंनी त्यांना आपल्या पोटाशी घट्ट धरलं. आपल्या डोळ्यातल्या आनंदाश्रूंचा वर्षाव तुकामाईंनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मस्तकावरती केला. अनेक परीक्षा तुकामाईंनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पाहिल्या आणि या प्रत्येक परीक्षेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज अत्यंत विनयानी सामोरे जात होते, अत्यंत निष्ठेनं गुरुसेवा करत होते. श्री तुकामाईंचा अनुग्रह श्री महाराजांवर कसा झाला हे आपल्याला बघायचंय, पण ते या पुढच्या भागामध्ये आपल्याला क्रमशः बघायचंय. तोपर्यंत आपण श्री महाराजांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊया. तुम्हा सर्व श्रोत्यांना एकच विनंती आहे की अत्यंत सुंदर विस्तृत स्वरूपातलं असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र आपण घर बसल्या विनासायास तुमच्यापर्यंत पोहोचवित आहोत. तुम्ही सर्वांनी हे संपूर्ण व्हिडिओ जरूर ऐका, आपल्या घरातल्या लहान थोरांना ऐकवा आणि श्री महाराजांचं हे चरित्र जास्तीत जास्त शेअर करून अनेकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांची गुरुभक्ती करण्याचं सद्भाग्य आपल्या सर्वांना प्राप्त होईल आणि त्यांची कृपा आपल्या सगळ्यांवर ते होण्याकरता केलेला हा आपला अल्पसा प्रयत्न ते गोड मानून घेतील. श्री महाराजांना अभिवादन करून आज इथे थांबूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
सत्संगत सद्गुरुची सेवा.
सत्संगत
निशिदिनी घडो मज लागी देवा.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.